देशभरामध्ये प्रथमच देशातल्या सर्व ज्या नागरी संस्था आहेत, या नागरी संस्थांच्या फायनान्सच्या बाबतीत आणि त्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशभरातल्या काही निवडक महानगरपालिका, नगरपालिकांच्या फायनान्सेसच्या बाबतीत एक अभ्यास केला आणि अभ्यास करून एक अत्यंत महत्त्वपूर्ण अहवाल आरबीआयने वर्षभरापूर्वी या ठिकाणी प्रकाशित केला.
वडेट्टीवार सभागृहात.
यामध्ये महाराष्ट्रातल्या सुद्धा काही महानगरपालिका, नगरपालिका त्यांनी अभ्यासाकरता घेतल्या होत्या आणि हा सगळा आरबीआयचा अहवाल जर का आपण अभ्यासला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या फायनान्सेस विषयी अत्यंत दारुण भयावह अवस्था ही देशभरामध्ये. अनेक नगरपालिका, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांचे अकाउंटिंग हे डबल अकाउंटिंगच्या स्टँडर्डने ठेवल्याचं काम केलं जातं. स्थानिक स्वराज्य संस्था या मोठ्या प्रमाणावर त्यांच्या उत्पन्नाकरता या राज्य सरकारवर किंवा केंद्र सरकारवर अवलंबून आहेत. आरबीआयने देशभरातल्या काही निवडक नगरपालिका, महानगरपालिकांचा अभ्यास केला. मी या निमित्ताने राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे, नगरविकास मंत्र्यांकडे ही मागणी करतो की आपण आपल्या या डॉक्युमेंटमध्ये सगळ्या महानगरपालिका, नगरपालिकांची यादी दिली आहे, नगरपंचायतींची यादी दिली आहे.
विक्रम पाचपुते जागेवर बसा.
आपण आपल्या या सगळ्या नगरपालिकांच्या फायनान्सिंगची काय स्थिती आहे, अकाउंटिंग कशा पद्धतीने ठेवलं जातं, ते स्टँडर्ड त्याचं पाळलं जातं का नाही जातं, याच्याकरता आपल्या राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांची एक पाहणी अशा एखाद्या इंडिपेंडंट एजन्सीच्या मार्फत केली पाहिजे.
विक्रम.
मग या सगळ्या महानगरपालिका, नगरपालिकांच्या अकाउंटिंगमध्ये काय सुधारणा आपल्याला कराव्या लागतील हे आपल्या चित्र आपल्या डोळ्यासमोर येईल.